नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट व तोंडाला पाणी सुटेल अशा फोडणीच्या कैरीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला केपरं लोणचे मसाला लागेल. त्याचप्रमाणे फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, हिंग आणि मेथ्या देखील आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तसेच 2 कैऱ्या आणि सेंधव मीठ हे सर्व साहित्य आपल्याला फोडणीच्या कैरीसाठी लागणार आहेत. तसेच गोड टेस्ट येण्यासाठी आपण 4 चमचे साखर, 2 कैऱ्या असतील तर 4 चमचे साखर घालणार आहोत किंवा आपण गूळ पण घालू शकता. सर्वप्रथम आपण कैरी छान बारीक कापून घ्यायची आहे. कैरीचे वरचे साल काढायचे नाही, त्याशिवाय फोडणीची कैरी छान लागत नाही. त्यानंतर कापलेल्या कैरीमध्ये आपण लाल तिखट, हळद, सेंधव मीठ तसेच गोड टेस्ट येण्यासाठी 4 चमचे साखर, 2 कैऱ्या असतील तर 4 चमचे साखर घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. त्यानंतर साधारण कैरीच्या फोडी जेवढ्या असतील त्या प्रमाणात केपरं लोणचे मसाला घालायचा आहे. यानंतर गरम तेलात आपण फोडणी घालायची आहे. सर्वप्रथम फोडणीला जिरं, मोहरी, हिंग, हळद तसेच मेथ्या पण भरपूर घालायच्या आहे फोडणीसाठी. मेथ्या फोडणीच्या कैरीमध्ये खूप छान लागतात. व शेवटी हिंग घालायचा आहे आणि फोडणी छान तडतडली की ही फोडणी आपण कैरीवर ओतून घ्यायची आहे आणि हे सर्व छान मिक्स केल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व छान मुरतं. आपल्याला ही रेसिपी जर आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.